आता इडली पात्रात झटपट मुरणारं आणि पटकन होणारं चटपटीत असं लोणचं. खरं तर कुठल्याही प्रकारचं लोणचं म्हणलं की आपल्या तोंडाला पाणी सुटतं. जेवताना ताटात डाव्या बाजूला लोणचं असल्याशिवाय जेवण जात नाही असं म्हणा, किंवा दोन घास जरा जास्तीच जातात. तर ज्या त्या सीझनला ज्या त्या फळाचं जर लोणचं केलं तर काय मजा आवरच. आता आवळ्याचा सीझन चालू आहे, ताजे ताजे आवळे मिळतात. मोर आवळा तर छान करून झाला, थोडे आवळे राहिले होते, म्हटलं खराब होण्याआधी मस्त चटपटीत असं घरगुती मसाला वापरून केलेलं लोणचं करावं. तर त्याच्यासाठी काय काय केलं चला बघूया. आता हे आवळे जे आहेत ते आता बाजारात मिळायला लागलेत. वरती काळे डाग आहेत, या अर्थी आतमध्ये आवळे कोवळे आहेत. काही हरकत नाही, आपल्याला तात्पुरतंच लोणचं करायचं आहे म्हणून मग हे आवळे जे आहेत ते धुवून घेतले आणि इडली पात्रामध्ये एकावर एक असे ठेवून सेपरेट सेपरेट ठेवून कुकरच्या तळात पाणी घातलं आणि आवळे उकडत ठेवले. हे आवळे चांगली वाफ येऊन दिली. दोन प्रकारे आवळे उकडवता येतात. कसे उकडवता येतात तर हे बघा. आता हे असं मी बारीक गॅसवरती दहा मिनिटासाठी कुकरमध्ये इडली पात्रात एक एक आवळा घालून ठेवून दिलं. दहा मिनिटानंतर अशी वाफ आली. हिरव्या आवळ्याचा रंग साधारण पिवळसर झाला म्हणजे आवळा उकडलाय. आता हे आपण गार करून ठेवूया. दुसरी पद्धत बघा, खूप मोठ्या प्रमाणावर जर का तुम्ही लोणचं करणार असाल तर अशी एखादी मोठी चाळणी घ्या, खोल मोठं बुडाचं पातेलं किंवा कढई घ्या, त्याच्यामध्ये ओळीने असे हे आवळे लावा, एक झाकण ठेवा आणि दहा मिनिटासाठी गॅसवरती मोठ्या गॅसवरती ठेवून द्या. दहा मिनिटात याला छान अशी वाफ येते. आवळ्याची पाकळी सुटली आणि बी बाहेर आलं की समजायचं आवळा उकडला. अशा टोचणीनं टोचूनसुद्धा तुम्ही बघू शकता, टोचणी आत गेली म्हणजे आवळा व्यवस्थित उकडलेला आहे. तर आता या पद्धतीनं आपला आवळा उकडून गार झाला की लोणच्याचा मसाला घरच्या घरी पटकन आपण करणार आहोत. याच्यासाठी दोन चमचे मोहरी आणि अर्धाच चमचा मेथ्या एवढं गॅसवरती गरम करून घेतलं आणि हे गार झालेले आवळे जे आहेत ते सोलून घेतले. आता मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे वरती काळे डाग होते, आतमध्ये आवळा कोवळा होता, त्यामुळे बी वेगळं होत नाही आहे, बी हाताला लागत नाही आहे. तर आपल्याला पटकन संपवायचं आहे म्हणून हे लोणचं ठीक आहे, नाहीतर जून आवळा जर असेल तर त्याचं लोणचं चांगलं होतं. वरती एकही डाग नसलेलं आणि मोठा असलेला बघून आवळा घ्या, म्हणजे मग तुमचं लोणचं वर्षभर टिकेल. आता हे असं ह्याच्या आवळ्याच्या फोडी करून घेतल्या, सगळं साल काढून घेतलं, जेवढं निघेल तेवढं काढून घेतलं कारण बियाला चिकटलं आहे, बी कोवळं आहे. आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, लाल तिखट घातलं, पण ते मी रंगाचं वापरले, तिखटाचं जास्त वापरलं नाही. अर्धा चमचा हळद घालून घेतली आणि हलवून घेतलं.
आता तव्यावर मोहरी आणि मेथ्या जे आपण कोमट करून म्हणजे भाजून घेतलं होतं ते मिक्सरमध्ये फिरवून त्याची पावडर केली आणि ती दोन चमचे याच्यामध्ये घालून घेतली. तर तुम्ही बघू शकता हा मसाला आता सगळ्या बाजूंनी लागलेला आहे. आता पाच मिनिटासाठी हे आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि एका बाजूला तोपर्यंत तेल तापत ठेवायचं. इडली पात्रात उकडलेले आवळे गार करून मसाला लावून घेतलेत. आता त्याच्यामध्ये झटपट चव येण्यासाठी म्हणजे मुरण्यासाठी अर्ध लिंबू आपण पिळणार आहे. हे आठ ते दहा आवळे आहेत मध्यम आकाराचे, म्हणून मी याच्यामध्ये एक लिंबू पिळून घेतलं. लिंबू पिळल्यामुळं काय होतं तर आंबटपणा लवकर येतो आणि लगेच खायला, ताजं ताजं खायला, एक दोन दिवसात संपवायला असं जर लोणचं करायचं असेल तर हे असं पटकन चवदार होतं, मुरवायची वाट बघावी लागत नाही, म्हणून थोडंसं लिंबू पिळायचं. आता कढई आपली तापलेली आहे, तेल तापत ठेवलं होतं, चांगली वाफ आली की गॅस बंद केला आणि त्याच्यामध्ये मगाशीच केलेला जो मसाला होता तो निम्मा ठेवला होता बाजूला, तो घालून घेतला आणि त्याच्यानंतर हळद आणि हिंग घालून घेतलं आणि ही फोडणी गार करत ठेवली. आता ही गार झालेली फोडणी जी आहे ती या मसाल्यावरती, मसाला लावलेल्या आवळ्यावरती घालून घेतली आणि हलवून घेतलं. तुम्ही बघू शकता अगदी तोंडाला पाणी सुटेल, मस्त असं लोणचं झालं. खार पण पटकन सुटला. तर एक पोळी खाणारे दोन पोळ्या नक्की खातील असं हे चटपटीत झटपट होणारं आवळ्याचं लोणचं. सीझन आहे तोपर्यंतच वर्षभर टिकवायचं असेल तरी करून ठेवा आणि पटकन खायचं असेल तरी करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी नवीन आहे, अगदीच मसाला पण नवीन आहे, सोप्या ट्रिकनं करायला सांगितलं आहे म्हणून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर आता बघा, हे मी एका छोट्या वाटीत काढून घेतलं आणि डब्यामध्ये भरलं. आता हा डबा मुलांच्या शाळेत जाईल आणि चटपटीत लोणचं असल्यामुळं डबा पटकन संपून परत येईल. तर मधल्या वेळच्या भुकेला किंवा आपण पराठे वगैरे करतो तर त्या पराठ्यालासुद्धा चवीला लावायला हे लोणचं अतिशय छान होतं, झटपट होतं, नक्की करून पहा.